यांचे काळे करू तोंड तो कारण शेवटी सांगितलं तेव्हा तुझ्या एका नामाच्या बळानं आम्ही आमच्या या सगळ्या अंतरबाह्य शत्रूचं तोंड काळं करून टाकू आणि त्या सगळ्याचा नायनाट करण्याकरता आमच्या हातातलं सगळ्यात मोठं शस्त्र कोणतं शस्त्र हे निर्वाणीचे बाण सगळं भगवंताचं नाम हे आमच्या हातातलं शस्त्र आहे असं महाराजांनी या ठिकाणी सांगितलं भगवंताच्या नामानं सगळ्या सगळ्या विघ्नाचा नाश होतो नामाच्या चिंतने बारा वाटा पळते विघणे असं कारण महाराजांनी सांगितलेलं असल्यामुळं नाम हे कसं विलक्षण शस्त्र आहे ते सगळ्याच्या सगळ्या शत्रूवर विजय प्राप्त करून घेण्याकरता आपल्याला उपयोगाचा आहे म्हणून अशा युद्धाच्या प्रसंगामध्ये आपण देवाचं नाम चिंतन करावं रात्रंदिवस ते चिंतन करावं कारण काय सर्वेशु कालेशु माम अनुस्मर असं देवाने सांगितलेलंच आहे म्हणून ते चिंतन करावं आणि सर्वेशु कालेशु माम अनुस्मर हे झाल्याच्या नंतर लगेच युद्धचं हे देवाची आज्ञा असल्यामुळे आपल्याला केल युद्धही केलं पाहिजे युद्ध कोणासाठी करायचं याचा जर विचार केला तर समोरचा आतताही आपल्याकडे येत असताना त्याला मारलंच पाहिजे असा नियम आहे शास्त्राचा बरं का सहा जणाला आतताई असं शास्त्राने ठरवलेलं आहे अग्निदो गरदश्चय व शस्त्र पाणीर धनापरा धनापहा हा क्षेत्र दारा अपहर्ताच षड्यते आतताई नहा या।, या सहा जणाला आतताई म्हणतात अग्निदा आपलं घर किंवा आपल्या स्वतःचं शरीर जाळायला येणारा अग्नी देणारा गरद हा आपल्याला विष देऊन मारायला आलेला हा अग्निदो गरदशै शस्त्र पाणी ही हातात शस्त्र घेऊन आपल्याला तोडायला निघालेला मारायला निघालेला शस्त्र पाणी ही धना पहा हा आपल्या सगळ्या आयुष्याला पुरेच सगळं आपलं धन हिरावून घेणारा क्षेत्र आपली जमीन काढून घेणारा आणि दारा च आपल्या भार्येचं हरण करणारा असे सहा जण जे सांगितलेले आहेत ना यांना आतताई म्हणावं आणि या आतताईच्या बद्दल भगवान शास्त्राचा असा नियम आहे आतताईन मायांतम हरण्या देवा विचारयन्न आतताई समोर आल्याच्या नंतर त्याला कोणत्याही प्रकारचा विचार न करता जीवे मारून टाका नातताईमध्ये दोषो हंतर भवती कश्चन आतताईला मारण्यामध्ये मारणाऱ्या माणसाला कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही मग आपल्या सीमेमध्ये यायचं आणि आपल्या सीमेत येऊन आपल्याला त्रास द्यायचा आपल्याला जाळायचा प्रयत्न करायचा शस्त्र घेऊन आपल्याला मारायचा प्रयत्न करायचा आपल्याला मारायचा प्रयत्न करायचा म्हणजे आपला धर्म विचारून आपण हिंदू आहोत हे कळाल्याच्या नंतर मारायचा प्रयत्न करायचा हे सगळं करणारे आतताई निश्चित आहेत म्हणून त्यांना मारायला अजिबात हरकतो <laughs> गेलेलं हे जे युद्ध आहे हे निश्चित धर्मयुद्ध आहे या धर्मयुद्धाचा परिणाम चांगलाच आहे आणि धर्मयुद्ध करणाऱ्याच्या ठिकाणी असलेली जी क्षमता असते ना धर्म धर्मानं युद्ध करणाऱ्याची जी क्षमता असते ना ती क्षमता अलौकिक पद्धतीची असते असं शास्त्राने सांगून ठेवलेलं असल्यामुळं अशा शक्तीनं संपन्न असलेल्या आपल्या या देशाला या युद्धामध्ये संपूर्ण विजय प्राप्त व्हावा याच्याकरता आपणही रोज नामस्मरण केलं पाहिजे या युद्धाच्या प्रारंभाची परमेश्वराची केलेली पूजा म्हणून ज्ञानोबाऱ्याच्या पूजेच्या रूपात हा सप्ताह आपण मानायला पाहिजे हा सप्ताह ज्ञानोबाऱ्याच्या चरणी समर्पण करून आपण ज्ञानोबाऱ्याला म्हणायला पाहिजे की ज्ञानोबाराय आमच्या या युद्धामध्ये आमच्या देशाला संपूर्णपणे तुम्ही विजयी करा म्हणजे कराचं हे ज्ञानेश्वर महाराजाला विनंती करून आपण सांगणं आपलो कासे करता है? हे आपलं प्रत्येक असं कर्तव्य आहे आणि त्याच्यानंतर हे सगळं करत असताना आपल्याला नामस्मरण करायला सांगितलेलं आहे कसं आहे बघा आमचे गुरुजी घोर नाशा करता एक पाच नामाचा सा मंत्र सांगत होते हरिम हरम हरिश्चंद्रम हनुमंतम हलायुधम पंचकम ना स्मरीन नित्यम घोर संकटनाशनम आपल्याकडे आलेल्या घोरसंकटाच्या नाशाकरता या पाच नामाचा मंत्राचा जप करा नाम मंत्र हे सगळं पुढचं पंचकम ना नित्यम घोर संकटनाशनम हे विसरून जा पण पहिली पाच नावं लक्षात ठेवून रोज आपल्या या युद्धामध्ये भारत देशाला विजय मिळवून देण्याकरता या मंत्राचा कमीत कमी सत्तावीस अधिकात अधिक एकशे जप सर्वांनी करावा अशी सर्वांच्या चरणाला विनंती आहे हरिम एकदा मंत्र माझ्याबरोबर तुम्ही सगळेजण म्हणा

हरम हरम आपल्याला सगळ्याला साधारणपणे मंत्र आहे हरिचं नाव आहे याच्यामध्ये फक्त द्वितीय विभक्ती लावून हे नाम सिद्ध केलेलं आहे या ठिकाणी मंत्रामध्ये हरिम हरम हरीचं नाव आहे त्याच्यानंतर लगेच हराचं नाव आहे आणि त्याच्यानंतर हरिश्चंद्र राजाचं नाव आहे त्याच्यानंतर मारुतीरायचं हनुमंतम असं नाव आहे आणि हलायुध म्हणजे नांगर हे ज्याचं आयुध आहे अशा नाव आहे या पाच जणांचं केलेलं स्मरण हे घोर संकटाचा नाश करणार आहे असा हा मंत्र आहे या मंत्राचा आपण नित्य जप करून भारताला देवाने विजयी करावं ज्ञानोवराईने हा विजय आपल्याला प्राप्त करून द्यावा दृष्टादृष्ट विजय होवा विजयी हा त्यांचा आशीर्वाद आपल्याकरता यावेळेलाही सिद्ध व्हावा अशी ज्ञानोबरायच्या चरणाला आपण सगळे प्रार्थना करू आणि त्यांनी तो आशीर्वाद द्यावा याच्याकरता सर्वांनी म्हणून ज्ञानोबरायचं नामस्मरण करायचं आहे ज्ञानोबा माऊली मा